नमस्कार, मी पत्रकार भीमराव धुळप, DDM न्यूजच्या माध्यमातून एक आपल्याला आज ब्रेकिंग न्यूज येतोय मुंबईमधून. मुंबई महानगरपालिकेचं निवडणूक जसजशी जवळ येईल तसे पक्षात वेगवेगळ्या पक्षात जायचे अनेक लोकांचं ध्येयधोरण असं आपल्याला उभं राहायचं आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे, ही जिद्द उराशी बाळगून प्रभाग क्रमांक 144च्या शाखा संघटक आणि संपर्क प्रमुख ममता भंडारी ह्या आपल्या पक्षाचा राजीनामा देतात. त्यांच्याकडून जाणून घेऊया का त्या राजीनामा देत आहेत.
खरं तर 2002पासून मी कार्य करत आहे. उबाठामध्ये मी काम केलेलं आहे. नंतर मी प्रवेश केला शिंदेसाहेबांकडे. 3 वर्षे झाले मी त्यांच्याकडे प्रवेश केला, पण त्यांनी काही कमेंट केल्या होत्या मला, त्या कमेंट्स पूर्ण नाही झाल्या. ग्राउंड लेवलला कोणी विचारत नाही आहे आणि माझं कार्य दांडगं असताना आता हे इथे युती आहे प्रभागामध्ये आणि ती संधी आता मला मिळणार नाही आहे. आणि मी काम केलं आहे तर मला असं वाटतं की ह्या संधीचं मलाही फायदा मिळावं, कारण मी ह्या विभागामध्ये भरपूर मेहनत घेतलेली आहे, काम केलं आहे विभागामध्ये, जनतेपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणून मी या पक्षाचा आज राजीनामा देते आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून जाते. मी कुठल्याही पक्षामध्ये न प्रवेश करता मी अपक्ष उमेदवार जाहीर करते आहे. म्हणून शिंदेसाहेबांना रिक्वेस्ट करते की माझा हा अर्ज आहे तो तुम्ही मान्य करा आणि मी माझ्या कार्यासाठी मी माझ्या पुढील वाटचालीस सुरुवात करते आहे.
आपण राजीनामा देण्याचा उद्देश आपण काम केले प्रभागामध्ये म्हणून तुम्ही सांगत आहात, परंतु कोणत्याही पक्षात आपण का जात नाही?
हां,
तुम्हाला त्यामुळं गेल्यानंतर त्याचा काय तुमच्यावरती इफेक्ट होत आहे?
कारण पक्षामध्ये खूप बदल घडतो, इकडून तिकडे, तिकडून इकडे, आणि मला ते काम तसं करायला नाही आवडत आहे, कारण लोकांचा तेवढा सपोर्ट मिळणार नाही आहे. लोक पब्लिक नाराज आहे की कोण इथे जातो आहे, कोण तिथे जातो आहे. म्हणून मी अपक्ष हा धोरण धरलेला आहे आणि मी अपक्ष म्हणून निवडून नक्की येणार ही याची मला खात्री आहे आणि म्हणूनच मी अपक्ष उमेदवार म्हणून जाहीर करते आहे.
प्रभाग क्रमांक 144मध्ये आगरी समाज चा मोठा प्रभाव आहे आणि ह्या प्रभावाचा फायदा नक्कीच ममता भंडारी यांना होईल, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरंच नक्कीच, जी आमची आगरी कोली जो समाज आहे, इथे आमची 6 गावं आहेत आणि एक महिला उमेदवार म्हणून मी पहिला जाहीर झाली आहे आणि सगळ्यांचा भरघोस सपोर्ट मला आहे आणि ह्या पुढेही राहील याची मला आशा आहे आणि हेच धोरण धरून मी पुढे उतरलेली आहे. मला सगळ्यांचा सहकार्य मिळेल.
आपल्या प्रभागामधून समजाच आपण 100% तुम्ही विजयाची तुम्हाला खात्री आहे आणि विजयाची खात्री आहे, मग आपल्या प्रभागामध्ये आपल्याला काय करायचं नवीन असं काय संकल्पना तुम्ही राबवणार आहात?
हो, नक्की 100% विजयाची. नवीन म्हणजे मला पहिल्यापासून एक महिलांसाठी कार्य करायची सवय आहे आणि मी यापुढे पहिलाही केलेलं आहे. मला सगळ्यात अगोदर महिला आधार केंद्र हे माझ्या विभागामध्ये महिला आधार केंद्र बांधणार, बचत गटांना काम मिळण्याबाबत सगळे प्रोजेक्ट इथे मी आणणार आहे आणि प्रत्येकाला महिला पुढे घेऊन त्यांना सक्षमीकरणचं काम करणार आहे आणि सगळ्यात जास्त महिला पुढे असतील आणि त्यांना जी पाहिजे ती मदत माझ्याकडनं मिळेल याची मी खात्री बाळगते आणि मी शब्द देते की त्यांच्यासाठी खूप लढा देईन. आजपर्यंत मी खूप महिलांसाठी काम केले आहे, बचत गट असो, इनरव्हील क्लबच्या माध्यमातून कम्प्युटर कोर्स, बाकी इत्यादी अनेक उपक्रम मी राबवलेले आहेत आणि ह्या पुढेही करेन त्यांच्यासाठी. आणि आज मी उभी आहे, मी महिलांसाठी उभी आहे आणि मी महिलांसाठी भरघोस कामं आणणार आणि त्यांना सहकार्य करणार.
नक्कीच ममता भंडारी यांनी आज सांगितल्याप्रमाणे त्या प्रभागामध्ये महिलांसाठी सक्षमीकरण करण्याचा त्यांचा जो उद्देश आहे तो त्यांना सफल व्हावा. आमच्या Dhagdhagthi mumbai वृत्तपत्राच्या वतीनं आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना खूप खूप शुभेच्छा.